मध्ये काय बोलणं नमस्कार अक्षय भाऊ नमस्कार झालं जय शिवराय आम्ही आता नाणे गेलो होतो तर आपल्या छत्रपती शिवरायांचा जिथं जन्म झाला किल्ले शिवनेरी तर नाणे हा म्हणजे नाणेघाटात भरपूर पर्यटक फिरायला येत असतात तर त्या ठिकाणी पर्यटकांची फसवणूक कशाला करतो तुम्ही पैसे घेता पर्यटक येतात तिथं तुम्हाला पैसे देतात म्हणजे तिथं एक पहिला काय गेल्या गेल्या पुढं ओसरांच्या पुढं बरोबर ना ओसरांच्या पुढं गेल्यावर एक काय तिथं लोक पैसे घेतात देतात आणि त्याच्याही पुढे गेल्यावर सगळ्या लोकांनी पैसे द्यायचे तर मग हे आडवून नको होत नाही मग काय होतं आहे मग त्याच्यामुळं मागाशी आम्ही फिरायला गेलो होतो तर ते म्हणले का तुम्ही बाबा तिथंही पैसे द्या हिथंही पैसे द्या तर हे चुकीचं आहे ना कारण का ही शिवजन्मभूमी आणि आमचे दोन्ही आमदार असतील अतुल शेठ बेंके असतील आपले आमदार त्याच्यानंतर शरद दाता सोनवले ज्यांनी शिवजन्मभूमी ही तालुका पर्यटन घोषित केलेली त्यांनी आव्हान केलेले म्हणजे पर्यटकांचे तुम्हाला हे कशाला करताय तुम्ही पैशासाठी आज त्या ठिकाणी किती कि कर्मचारी आज कामाला आहे मला सांगा बरं किती कर्मचारी आज रेग्युलर कामाला आहे ज्यांच्याकडे आय डी आहेत जे कर्मचारी आहेत किंवा वन वेग, वन विभाग असेल किंवा आर्कोलॉजी डिपार्टमेंट असेल किंवा प्रत्येक विभागातले कोणते परमनंट कर्मचारी त्या ठिकाणी असतात हा गावकऱ्यांना काम भेटलं हे आमचा अभिमान आहे कारण का छत्रपती शिवाजी महाराजाचा असे होते का ते प्रत्येक गावाला किंवा प्रत्येक गावागावातल्या माणसाला काम देत होते आज त्या लोकांना कामगार भेटला रोजगार भेटला हा आमचा अभिमान आहे पण त्या ठिकाणी तुम्ही जर पर्यटकांची फसवणूक करताय तर हे चुकीचं आहे ना तुम्ही त्या ठिकाणी टोल नाका उभा करून पैसे घेताय परत पुढे गेल्यावर पैसे घेताय तिथं पार्किंगला गाडी लावा तिथं एवढे पैसे द्यावं लागतील हे चुकीचं आहे ना आणि मागाशी आमच्याबरोबर एक माणूस बोलला पण का बाबा हे चुकीचं आहे ना तुम्ही जर अ का शेवटी तुम्ही ओ जर गणपतीला गेले शिवजन्मभूमीत प्रत्येक जण येणार आहे आमच्या शिवजन्मभूमीत येणारा प्रत्येक माणूस आहे टोल आपल्याला किती ठिकाणी द्यावा लागतो एकाच ठिकाणी ना आपली गाडी ज्या वेळेस आज जाती फक्त एकदाच द्यावा लागतो ना दोन ठिकाणी नाही द्यावं लागत दोन ठिकाणी कस काय द्यावा लागतो तुम्ही जर तिथं एक जण शिवजन्मभूमीत आज त्या ठिकाणी लोक फिरायला जातात मग तुम्ही एका ठिकाणी टोल घेत आहे बरोबर आणि परत गेल्यावर पार्किंगचे पैसे घेतात म्हणजे तुमची वैयक्तिक जागा सांगून हे चुकीच आहे ना मग आम्ही त्यांना सांगितलं का बाबा हे चुकीचं आहे मग ते म्हणले का बाबा तुम्ही आमच्या बायकोचा हात धारला आमच्या बायकोला असं केलं आमच्या बायकोला तसं केलं तर आम्ही छत्रपती शिवरायांचं नाव घेतो आम्ही तसं काही करत नाही पाच दहा रुपये द्यायला आम्हाला काय अडचण नाही आणि छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीत जो माणूस पाच हजार रुपये खर्च करून इथे येतो तर त्याला पन्नास रुपये टोल देणं काय अवघड नाही पण विषय कधी येतो ज्या वेळेस तुम्ही टोल एकदा घेता ना तो दोन दोन वेळा दिला ना तर माणसाची हरसमेंट होती काय होतं तुम्ही हिथं टोल दिला बरोबर बर आज संदीप भाऊ आज संदीप भाऊनी माझा व्हिडिओ घेतला मला खरंच बरं वाटते संदीप भाऊ तुम्ही सांगा एका ठिकाणी टोल घेतला दोन ठिकाणी टोल कुणीच देत नाही आज तुम्ही किती देवस्थानामध्ये दे जाता दोन ठिकाणी कोण टोल देत नाही ना किंवा पार्किंग देत नाही मग तुमचं पार्किंगचं आहे ना मग तुम्ही पार्किंगची पावती देता का त्यांना तुमच्याकडे पार्किंगची पावती आहे का बरं ती तुमची वैयक्तिक पार्किंग असेल मग तिथं बोर्ड लावा का आमची वैयक्तिक पार्किंग आहे इथं गाडी आणू नका तिथं आर्कोलॉजी पण आहे ना मग ज्या ठिकाणी जर समजा छत्रपती शिवाजी महाराजांची इथं आपण काम करायला जातो तर तिथं आर्किओलॉजी आडवी होती मग नाणेच कस काय येत नाही आणि नाणे कुठं आमची गाडी मागाशी उभी होती कुठं जिथं रांजण आहे आपली तिथं गाडी गेली तिथं तुम्ही टोल घेता कसं काय तिथंही पार्किंग घेता कसं काय मग तुमचं ना मग तुम्ही बोर्ड लावा ना तिथं मग जर तिथं बांधणं झाली मग एखाद्या लेडीजला पुढं उभं करायचं मग लेडीजचा हातदारला तर लेडीजचा हात दारायला असं कोण धरत नाही किंवा लेडीजला कुणी शिवाय देत नाही कुणी कोणच्या खिशातले पाच पन्नास रुपये काढत नाही कारण का आम्हीसुद्धा समाजात चांगले काम करणारे माणसे आहेत कोणच्या खिशातले असे पाच पन्नास रुपये काढायला आम्हाला काही टाईम नाही कोणत्या लेडीजचा हात धरायला आम्हाला टाईम नाही कारण का आम ना, ती आमची माता मावली ना तुमची लेडीज तिथे मग तुम्ही तिथं का नसता तुमचा एखादा चांगला कर्मचारी तिथं पाहिजे ना बरोबर आहे ना संदीप भाऊ तुम्ही आज समाजामध्ये काम करता ना आज हा पर्यटन विभाग आहे बरोबर शरददादा सोनवने काय म्हणले आपला जुन्नर तालुका हा पर्यटन घोषित झाला पाहिजे ब तो फक्त म्हणून होणार आहे का तिथं प्रॉपर नियोजन पाहिजे ना तुम्ही जर तशी माणसं ठेवली एकाच्या अंगावर ड्रेस नाही तिथं नाणे घाटात जाणारे आत्ता खाली कमेंट करायची संदीप भाऊने आज माझी बाईट घेतली खाली जाणाऱ्यांनी घाटात बरेच जण येऊन फिरून गेलेले आहेत प्रत्येकाने सांगायचं टोलला किती पैसे असतात कोणाच्या अंगावर ड्रेस तुम्ही पाहिलंय आहे का किंवा प्रत्येकाला ड्रेस कोड आहे का ड्रेस कोड असतो ना आज तुम्ही शनी शिंगणापूरला जा शिर्डीत जा त्यांना काय असतात ड्रेस कोड असतात ना असतात का नाही पार्किंगला गेलो आपण तर तिथं त्यांना आयडिया असतं ड्रेस कोड असतो तरी पण आम्हाला अभिमान काय आहे का बाबा आमच्या तालुक्यात त्या मावळ भागामध्ये आज चार दहा पोरांना रोजगार भेटला हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे पण त्या रोजगाराच्या आडून जर कोण जर चुकीचं करत असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही आणि जर तो म्हणत असेल लेडीजचा धरला याचे पन्नास काढले तर आम्ही तेवढे बेकार चाळे करत नाही आम्हाला तेवढे कामही नाही हे चुकीच आहे तर संदीप भाऊ तुमच्याही माध्यमातून सांगतो अहो आम्ही गेलो तिथं तर आम्ही पहिला एक टोल भरला त्याच्यानंतर आम्ही पुढं परत पार्किंगला गेलो आम्ही गाडी कुठं लावली रांजणी पशी तर यांची माणसं नाही ते आले म्हणले पैसे द्या म्हणले पैसे कसले द्यायचे तुम्हाला तर ते म्हणले इथं पार्किंग आहे म्हणलं पार्किंग कोणाची म्हणलं आर्किओलॉजी काय बघा शेवटी आम्ही समाजासाठी काम करतो आमचा विचार ना अधिकार आहे आज आपण संविधानाने वागतो बरोबर आर्किओलॉजी आहे किंवा वन विभाग आहे किंवा प्रशासनाचे कोणतं तरी ते एक आयडी पाहिजे ना त्यांना पाहिजे का नाही त्यांच्याकडे आयडीवरती नव्हते त्यांच्याकडे काय पाहिजत माहिती का यायचं एक मशीन दे पैसे कस काय द्यायचे लोकांनी तुम्हाला पैसे कस काय द्यायचे कारण का लोक लांबून लांबून येतात आणि लोक भांडणं करत नाही जशी आज आम्ही केले प्रत्येक माणूस मुंबई नाशिक कोल्हापूर सांगली सातारा अख्ख्या भारतभरातून आपल्या शिवजन्मभूमीत लोक येतात ती भांडणं करायला येत नाही ती फिरायला येतात मग ते काय म्हणतात बाबा मागितले कुणी त्यांना काय माहीत नसतं मग ते काय करतात पाच पन्नास काढ दे यांना माहित ना नाही इथं चाललंय काय बरं तिथं सुखसुविधा किती आहेत तुम्ही पार्किंग किती पार्किंग आहे तिथं तिथं बोर्ड आहेत पार्किंगचे तुम्ही आता माझ्या बरोबर चाला पार्किंगचे मग तुमची पार्किंग आहे ना बोर्ड आहे तिथं बोर्ड आहे तुमचा पार्किंगचा बोर्ड पाहिजे तुमच्याकडं पार्किंग कुणी दिली आर्कोलजीने दिली का किंवा कुणी दिली हे तुमच्याकडे पाहिजे ना माझ्यासारखं वागू नका आणि मग जर आमच्या सारखा का, आम सामाजिक कार्यकर्ता जेवा बोलतो मग हे काय म्हणतात आमच्या लेडीजचा हात धरला आमच्या लेडीजला शिवे दिल्या ले ले ले, त्याच्यानंतर आमच्या कामगाराकडून पन्नास रुपये काढले तर ते आता पोलीस स्टेशनला आले ते आम्ही सांगायला आलतो आणि आमच्याकडे सगळ्या रेकॉर्डिंग घेत का कसले पैसे मग काय चाललं कोण मग त्यांना फोन केला आम्हाला नाव काय यांचं नाव काय यांचं पार्किंग गणेश सांगडे आणि या बघा हा तिथला प्रॉपर रहिवाशी बरं प्रॉपर रहिवाशाला हे आहे का पार्किंग आहे का तुझं नाव सांग मी प्रॉपर दीपक भरत बोरकर मी तिथला प्रॉपर उसरा राहणार उसरांचा माझ्याकडून सुद्धा पार्किंग मागत असेल चुकीच आहे ना प्रॉपर माणसाकडून जर पार्किंग मागचा हे चुकीच आहे ना चुकी आधार कार्ड आहे चुकीच आहे चुकीच आहे आधार कार्ड दाखवतो मी तुम्हाला सगळं दाखवतो हा हा प्रॉपर माणूस आहे हा उसरांचाच आहे मग जर हा माणूस झाला पैसे मागा पार्किंगला त्यांची माणूस होती ना कोण पुरुष होते पहिले आणि ते वयस्कर होते महिला आणि नंतर महिला पुढे केल्या मग ऐका महिला आल्या तसं आम्ही गाडीत बसलो आम्ही गाडी येऊ टर्न मारला आणि निघून आलो हा म्हणलं आम्ही काय ते पण हे चुकीचं आहे कारण का आम्ही जर काम करतो आम्ही छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीत राहतो आम्हालाही वाटतं आमचा तालुका पुढे जावा कारण का या शिवजन्मभूमीत एक माणूस येत नाही लावला फोन कोणाला लावला ला यांना ला लाव काय नाव गणेश त्यांना ला लावला तर ते काय म्हणले तुझ्या आश्रमाचं काय चाललंय आम्हाला माहितीये आमच्या आश्रमाचा फोन लावायला ला मी लावला होता स्वतः फोन फोन याच्यासाठी लागला का दादा आम्ही लोकल येत हा लोकल माणसाकडून तू टोल घेतो का म्हणजे पार्किंग वगैरे घेतो का याच्यासाठी फोन लावला होता तर ते म्हणले कोण कोण आहेत तुम्ही म्हणलो अक्षय भाऊ येत माझ्यासोबत ते मग अक्षय भाऊकडे दे म्हणले मग अक्षय भाऊ कधी अक्षय डायरेक्ट शब्दांनी बोलायला लागले का तुझ्या आश्रमाचे काय उद्योग चाललेत हे आम्हाला माहिती आहे असं तसं बरोबर आहे हे चुकीच आहे ना आणि काय चाललेत मग तेच मी तेच मी आता विचारायला कालतो माझ्या आश्रमाचे काय चाललेत उद्योग मग ते हे पोलिस सांगतील ना तू सांगायची गरज नाही पण तुझी जर दमदाटी चालू असेल जर तुमच्या गावातला माणूस आमच्या बरोबर आहे आज सांगतोय तो उसरांचा आहे त्याचा आधार कार्ड तिथले तुम्ही ग्रामस्थानकून टोल घेता ग्रामस्थानकून पैसे घेता हे चुकीचं नाही नाही झाली मग काय आलं मग तुम्ही जर चार चार पाच पाच चैनी घालणार चार चार पाच पाच चैनी घालून जर लोकांना दमदाट्या करणार लेडीज पुढे उभे करणार आम मग आमच्याकडे कस काय आमच्या एका माणसाला मारले मग अशी त्यांनी मग अशी ब्लेडने वार केलेत मानेवर एकाच्या तिथंच उसरांमध्ये गाठघर मध्ये त्यांच्या लेडीज होत्या लेडीजचं नाव नाही माहिती आमच्याकडे हा दहा बारा जण त्यांचे होते आमच्या आमच्या आमच्यातलं जे एक जण आहे त्याला मारलं प्रतीक म्हणून प्रतीक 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 तर आता ते कळन ना आल्यावर इथे कळणारच आहे ना नाही त्याला घेऊनच आलोय त्याला येतोय आता काय मग इथं आणून म्हणलं त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा पण हे चुकीचं आहे ना हा बरोबर आमची काय मागणी नाही आमची एकच मागणी आहे सामान्य माणसाची लुटमार होऊ नये बरोबर बरोबर तुम्ही एक टोल घेता ना तो तेवढाच घ्या कोणता शरद दादांना एकच करणार का दादा जो टोल आहे ना तो योग्य आहे कारण का तिथलं पुढलंही चांगलं कारण का ज्या वेळेस तुम्ही टोल घेता आपण रस्त्याचा टोल देतो हक्काने देतो कारण का आपला रस्ता चांगला राहायला पाहिजे तसंही आता आपण नाणेघाटात जाताना आपण टोल भरतो तो दिलाच पाहिजे कारण का तो सामान्य माणसाचा अधिकार आहे कारण का ज्या वेळेस तुम्ही टोल देणार तिथं चार लोकांना काम भेटेल रोजगार भेटेल आणि तिथली स्वच्छता राहील पण प्रत्येक ठिकाणी जाऊन माणसाने पैसेच देणं आणि लूटमार करणं हे चुकीचं आहे आणि तिथली दादागिरी आम्ही संपून टाकू किती लोक होते मारण करायला मारण करायला सुरुवातीला दोन तीन जण होती नंतर त्यांची भरपूर लोक आली लेडीज त्यांनी समोर केल्या आम्ही गाडीला टर्न मारला आणि आम्ही निघून आला एकच एकच जण तो प्रत्येक म्हणून घेऊन येतात अजून तो काय म्हणतोय यायचाच नाही मला इकडं तो म्हणतोय गाभारलाय तो म्हणतोय यायचाच नाही तो म्हणतोय पोलिसांना तिकडे घेऊन या पुढे नाणे गाटात जिथं आले तिथंच घेऊन या त्याला म्हणलं नको आम्ही पोलीस स्टेशनला जातो तो म्हणतोय आजून्य तिथंच घेऊन या पोलीस सगळी जिथं झाले तो आरोप काय करतोय तो म्हणतो का तुम्ही गेले तिथं हुज्जत घातली हुज्जत घालायचा विषय कशामुळे झाला का ज्या वेळेस आम्ही जर पैसे देतोय त्यांनी का आरोप के काय केला नाही ते म्हणले उज्जत घातले तुम्ही तिथं त्यांच्या बरोबर बरं हुज्जत घातली म्हणजे अशी विनाकारण हुज्जत कोण कोणाबरोबर घालतोय बरं तुम्ही सांगा आज ओझर गणपतीला भरपूर लोक फिरायला येतात ओझर गणपतीला एकदाच गाडी अडवली जाते ना का चौका चौकात अडवली जाते एकदाच ना मग गाडी पर्यटन आहे नाणे घाटात गेल्यावर गाडी किती वेळा अडवली पाहिजे एकदाच ना, ना, एक ना मग तुम्ही चार चार वेळा लोकांची हरासमेंट का करता मग तसे बोर्ड लावा ना तुम्ही नाणे तो लोक फिरायला येतात मग उद्या शिवनेर तसंच करा एक काय काम करा इथं जुन्या स्टँडला एक लावा पुतळ्यापाशी गेल्यावर एक लावा आणि महाराजांच्या पुतळ्यापाशी एक लावा आणि घ्या पैसे तुम्हाला काय लागत असतील ते हा जर अशी जर फसवणूक तुम्हाला करायची असेल हे चुकीच आहे ना तर माझी शरद दादांना एकच विनंती आणि आमचे अतुल शेडबिणके यांची तर पहिल्यापासून एक प्रामाणिकपणे भावना असती आणि त्याच्या लय कम्प्लिटी जो गणेश सांग काय नव्हते गणेश सांगले त्याच्या लय कम्प्लिटीत तो कायम लोकांना त्रास देतो जे पर्यटक बाहेरून येतात त्यांना कायम त्रास देत असतो तर आमची शरद दादांना एकच विनंती का दादा याला आवर्ग आला आणि फक्त तिथं एक तोल माणसं येतात ना देतात ना तिथं पन्नास रुपये तर तेवढंच घेऊन त्याच्यात विकास करा ना बस एवढं सांगाल जय हिंद जय महाराष्ट्र जय जय जाऊ जय शिवराय जय संभाजीराजे